हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला. मी प्रणाली तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज होतं संडे. संडेमुळे सगळा दिवस असतो निवांत. निवांत असं दिवसाची सुरुवात होते. त्यामुळे आम्ही आज मस्त असे पोहे खाऊन दिवसाची सुरुवात केली. त्यानंतर दुपारी आमच्याकडे आज लायटिंग लावायचं काम चालू होतं. लायटिंग लावली, त्यानंतर आमच्या मंदिराचं लुक असं काहीतरी दिसत होतं. त्यानंतर आम्ही निघालो रेडी होऊन बाहेर भटकंती करायला. बाहेर कुठे जायचं हे वाटेत ठरणार होतं, त्यामुळे आम्ही निघालो फिरायला. मग आमची गाडी वळली आमच्या नवीन घराकडे. मग आम्ही तिकडे गेलो. तिकडे आमच्या नेबर्सकडे मस्ती चालू होती.
पिल्लूची
तिथे ना घरासमोर एक मोकळी जागा आहे. तिथे मोकळ्या जागेमध्ये पाणी साचलं आहे. तिथे एक कासव पकडला गेला होता. त्यानंतर मग आम्ही निघालो डीमार्टला. शॉपिंग असं काही करायचं नव्हतं, ॲज सच असंच गेलो होतं फिरायला की बघूया म्हणून. नेहमी ग्रॉसरी घ्यायच्या टाईममध्ये असं होते की खूप गडबड होते, बाकीचं काही बघता येत नाही, नुसतं ग्रॉसरीच्या मागे आपण लागून असतो. त्यामुळे यावेळेस असा विचार केला की जाऊया, बघूया काहीतरी नवीन असते का. काही नाही नाही करता करता आम्ही खूप सगळी शॉपिंग केलीच, तरी पैसे उडवून आलोच. सगळ्यांचं असंच होतं का डीमार्टमध्ये गेल्यावरती? मला कमेंटमध्ये प्लीज नक्की सांगा. त्यानंतर ना हे पिल्लूसाठी आम्ही बघत होतो बबल्स, पण तिथे सगळे यूज केलेले बबल्स होते, म्हणून मी पण यूज करून बघितलं त्यांच्यासोबत. त्यानंतर असं सगळं डीमार्टचं सगळं चेकआउट झाल्यानंतर आम्ही आलो बाहेर. बाहेर आल्यानंतर बाहेरचं काही खाणार नाही असं होते का? त्यात संडे. मग बाहेर थोडंसं खाऊन आलो. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यावर पिल्लूची मस्ती ही असायलाच पाहिजे. रात्रीचे 11:30 वाजले होते, पण तिची एनर्जी बघा, तिची एनर्जी फुल ऑन होती. त्यामुळे ती काही झोपायचं नाव घेत नव्हती तिचे. असो, तर असा होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching. शुभरात्री.